तर राज्यसभेमध्ये आणि संसद भवनमध्ये हे कायदे बनतात. ते कायद्यांची अंमलबजावणी करण्यासाठी कायदे मंडळ असतो. त्या कायदे मंडळाची जर अंमलबजावणी केल्यानंतर जर न्याय नाही भेटला, त्याला न्यायमंडळ असतो. आणि न्याय जरी मिळाला नसेल तर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे हे माध्यम म्हणजे पत्रकार या ठिकाणी असतात. आणि नमस्कार, मी राहुल महाजन, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या भारत देशाला 75 पेक्षा जास्त वर्ष हा काळ स्वातंत्र्य होऊन झालेला आहे आणि स्वातंत्र्यानंतरही आपला समाजातील आदिवासी दलित हा जो समाज आहे, हा समाज अनेक सुविधांपासून वंचित आहे. आपण अनेक आंदोलन या ठिकाणी बघितले आहे. मी पत्रकार म्हणून पाचोरा शहरातले अनेक बातम्या कव्हर करतो, अनेक आंदोलन कव्हर करतो, अनेक आंदोलने, आमरण उपोषणे, एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी बघितलं आहे. परंतु हे अनोखं आणि आगळं वेगळं बिऱ्हाड आंदोलन या ठिकाणी आदिवासी एकलव्य समाजाच्या माध्यमातून करत येत आहे. आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी ते स्वयंपाक करत आहेत, स्वयंपाक करत आहेत आणि स्वयंपाक करून या ठिकाणी ते जेवण देखील करणार आहेत. त्यांचं सगळं सगळं या ठिकाणी BDR ते घेऊन आलेले आहेत, बिऱ्हाड या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी समाजातील सगळ्यात शोषित वंचित जो पीडित आहे तो पीडित या ठिकाणी बसलेला आहे. त्यांना कुठल्याही सुविधा या ठिकाणी मिळत नाही. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला जागे करण्याचे काम या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी आंदोलन करते आहेत सुधाकर बाबा, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये. काय सांगाल, काय तुमच्या मागण्या आहेत?
या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या माध्यमातून बिऱ्हाड आंदोलन सुरुवात केलेली आहे सकाळपासून. भाऊ, आपण म्हणले त्या पद्धतीने, ज्या पद्धतीने जसं या देशाला स्वातंत्र्य मिळून आज 70 वर्ष झाले, 70-75 वर्ष झाले, 70-75 वर्षानंतर सुद्धा ज्या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र संविधान दिलं, संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला त्याचं जीवन जगण्यासाठी त्याला मूलभूत नागरी हक्क दिलेले आहेत. परंतु आमचा हा आदिवासी भिल्ल समाज आज सुद्धा मूलभूत नागरी हक्कापासून वंचित आहे आणि वंचित ठेवण्याचं काम इथले काही राजकीय मंडळी करते आहे आणि प्रशासन जाणून बुजून करतोय. कारण हा आदिवासी समाज अशिक्षित आहे, यांना कळत नाही. आज सुद्धा यांना राहण्यासाठी घर नाही, हे भूमिहीन आहेत, बेघर आहेत. एवढं असताना सुद्धा संबंधित ग्रामपंचायत यांचं पुनर्वसन करत नाही, प्रशासन पुनर्वसन करत नाही. जिल्हाधिकारी महोदयांनी जवळपास एक वर्षापासून या मसास गावातील आदिवासी बांधवांना यांचं पुनर्वसन करण्यासाठी त्यांना 21 लोकांना लाभार्थी घरकुल मिळण्यासाठी त्यांना जागा देय केलेली आहे.
या ठिकाणी या संपूर्ण सोयी सुविधा मिळून गावगुंडीचं जे राजकारण असतं ते कुठे आपल्याला त्रास देत आहे?
मारक ठरतंय आम्हाला. म्हणजे आज रोजी ज्या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी ज्या गटात आदेश दिलेला आहे यांना जागेसाठी, त्या जागेत गावातील दंडानगे लोकांचे शेतीचं अतिक्रमण आहे, त्यांचं शेतीचं अतिक्रमण निघू नये म्हणून गावातले लोक राजकारण करून या लोकांना त्यांच्या हक्कापासून डावलण्याचं काम करताना आपल्याला दिसतं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजना ही योजना जे बेघर लोक आहेत त्यांच्यासाठी लागू करण्यात येते, परंतु गावगुंडीच्या राजकारणामुळे हा शोषित वंचित जो पीडित समाज आहे तो समाज याला पात्र ठरत नाही. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ते पुढे तुमच्या.
आम्हाला म्हणजे आमचा समाज हा प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात आहे, पण आमच्या प्रत्येक गावामध्ये पण मग आम्हाला एकच म्हणणं आहे, आम्ही एवढे आमच्या आदिवासी समाजाला योजना येतात, घरकुल असो किंवा सगळ्या काही मुलांसाठी असतात, शिक्षणासाठी असतात, का म्हणून आम्हाला मिळत नाही आहे त्या? आज आमचा समाज राहण्यासाठी सुद्धा त्यांना जागा नाही आहे. फक्त आमच्या समाजाचा फक्त वापर करतायत, वापर करून घेताय सगळे, फक्त राजकारणासाठी, दुसरं काही नाही. योजनांचा येतात, प्रत्येक गावात येतात योजना, पण त्यांचा लाभ आम्हाला मिळत नाही. मरल्यावर सुद्धा आम्हाला दफन करायला सुद्धा जागा मिळत नाही, का म्हणून असं?
अतिशय दुर्दैव या ठिकाणी आहे. आपल्यासोबत आजी आहेत. आजी, काय सांगाल?
आमच्या गावाला मसनभूमी पण नाही, आम्हाला राहायला पण नाही. आमचे नुसते मतदान घेऊन घेतात. आमचे बुलडोझर लावून घर आज घर पाडलेलं आहे. हो, आज माझ्या घराच्या आजूबाजू चौकून सगळे अटकले आणि माझ्या नावावर 15,000 पडलेला असून माझे सुद्धा पलाट दिलेले नाही यांना आजपर्यंत. मी अशी वल्ल्या जागीत राहते, गोंटा आतून राहते. आज बी माझ्या घराला पुरी वल्ले चौकून घेरलेले, तरी पण आमच्या गावाचा सरपंच काय ग्रामसेवक, तलाठी काहीही आमची तक्रार घेत नाही. आम्ही घडी घडी ग्रामपंचायतला जाऊन सण टक्कर मारून घरी येतात. आम्हाला म्हणतात तरी कामे ओरडतात, तो आमच्यावर धावतात मारण्यासाठी, धक्की बुक्की करतात आम्हाला बाया माणसांना. आमच्या पाठीमागे कोणीच नाही. आमच्या गावाचे पुढारी ते पायाच्या कामाचे आहे. नुसते मत घेता आमच्या दारी येता, मत घेता आमच्या दारी येता, आमचं पण काही लोकांचा उपयोग करता नाही. आणि आजपर्यंत कधीचा कलेक्टरांना अधिकार देऊन सण पण तो कागद आम्हाला उपलब्ध करून दावलेला नाही. नुसते हो म्हणून सण चालत आहे, परंतु हो म्हणतो, बीडीओ हो म्हणतो, सगळे हो म्हणतात. आम्हाला अजून पण जागा दिलेली नाही.
कुठले तुम्ही?
मसाज एक वर्ष झालेला आहे, हो हो म्हणून म्हणून हे आम्हाला दिवस पास करून दिलेले यांना. आम्ही इथे येतो, तहसीलदाराला बीडीओला टक्कर लावून घरी जातो. त्यांनी ते हो म्हणतात, पाणी पाजून आम्हाला वाटे लावून देतात. आम्हाला हे न्याय मिळालाच पाहिजे आणि आम्हाला जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे. 3 दिवसात आमचा निर्णय लागला पाहिजे.
तर दिल्लीपर्यंत आपल्या समाजातील, आपल्या भारत देशाचा शेवटचा घटक हा याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून सरकार रात्रंदिवस काम करत आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर राज्यसभेमध्ये आणि संसद भवनमध्ये हे कायदे बनतात. त्या कायद्यांची अंमलबजावणी करण्यासाठी कायदे मंडळ असतो. त्या कायदे मंडळाची जर अंमलबजावणी केल्यानंतर जर न्याय नाही भेटला, त्याला न्याय मंडळ असतो. आणि न्याय जरी मिळाला नसेल तर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे हे माध्यम म्हणजे पत्रकार या ठिकाणी असतात. आणि पत्रकारांकडे त्यांनी ही व्यथा मांडलेली आहे. ही पत्रकारांकडे मांडलेली व्यथा नक्कीच शासन दरबार याची नोंद घेतली जाईल अशी अपेक्षा या शासनाकडून करण्यात येत आहे. आपण बघू शकतात हे बिऱ्हाड आंदोलन हे आता किती दिवस चालणार आहे, शासन यांची दखल घेणार आहे का, या सर्व गोष्टींकडे आता लक्ष लागून राहिलं आहे. कॅमेरामॅन नंदू शेलकर सोबत राहुल महाजन, पाचोरा, जळगाव.